कसे आहात मित्रांनो? आज पाहूया आपण एक कावळ्याची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे तहानलेला कावळा. एक होता कावळा, जंगलामध्ये इकडे तिकडे उडत होता. त्याला खूप तहान लागली होती, त्यामुळे तो पाण्याचा शोध घेत होता. त्याला एक उंच झाड दिसले. त्या झाडावर गेल्यानंतर तो शोधू लागला, आजूबाजूला कुठे पाणी दिसतंय का? त्यावेळी त्याला एक माठ दिसला. तो खूप खुश झाला आणि काव काव करत त्याने विचार केला, या माठामध्ये भरपूर पाणी असेल. आणि तो उडत उडत माठावर जाऊन बसला. आत पाहतो तर काय, माठामध्ये पाणी तर होते, परंतु माठाच्या तळाशी. त्याने विचार केला, आता हे पाणी प्यायचे कसे? त्याने एक शक्कल लढवली. आता या पाण्यामध्ये आपण काय टाकावे? त्याला वाटले खडे टाकल्यावर पाणी नक्कीच वर येऊ शकेल. मग तो शोधू लागला इकडे तिकडे, तर त्याला दिसले काही खडे. तो उडत उडत जाऊन एक एक खडा घेऊन माठामध्ये खडे टाकू लागला. 1, 2, 3 असे भरपूर त्यानं खडे टाकल्यानंतर पाणी वर येऊ लागलं. त्याला खूप आनंद झाला. तो आनंदाने काव काव करू लागला. परत त्यानं भरपूर आणखीन खडे गोळा केले आणि माठामध्ये टाकत राहिल्यानंतर माठामधलं पाणी हळूहळू वर येऊ लागलं. हे पाहून कावळ्याला अतिशय आनंद झाला आणि तो खुश होऊन पाणी पिऊ लागला. त्याने त्याची तहान भागली गेली आणि तो उडून गेला. तर गोष्टीचं तात्पर्य काय मित्रांनो? गोष्टीचं तात्पर्य, गरज ही शोधाची जननी असते.